केस गळतीनं तुम्ही सुद्धा भरपूर वैतागलेले आहात, भरपूर रुपये खर्च केले, हेअर स्पा केला, महागडे शॅम्पू वापरलं, सीरम वापरलं, पण केस गळती काही तुमची थांबली नाही आणि केस गळतीबरोबरच तुमच्या केसांची चमकसुद्धा निघून गेली. तुम्ही अक्षरशः हतबल झालात, हताश झाला असेल ना, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. कारण आजचा उपाय हा अतिशय जुना आहे, घरगुती उपाय आहे, ज्याच्यामध्ये सर्वात सोपा आणि सर्वात इफेक्टिव्ह असा उपाय आहे जो तुमच्या केसांसाठी लाईफ चेंजिंग ठरणार आहे. आणि मला खात्री आहे तुम्ही हा उपाय ऐकल्यानंतर ना लगेचच ट्राय कराल. तर काय आहे हा उपाय तो मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये. हाय हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. त्यातूनही तुम्हाला काही अडचण आली ना तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला लगेच आन्सर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला पटकन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या आपल्या घरगुती उपायासाठी आपल्या घरातली मॅजिकली जी आपल्या केसांवरती काम करणारी वस्तू आहे ती म्हणजे चहा पावडर. येस, आपल्या प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असलेली चहा पावडर, जिचा वापर दररोज आपण करतो तो फक्त चहा पिण्यासाठी. आता इथून पुढे या चहा पावडरचा वापर तुम्हाला तुमच्या केसांसाठी करायचा आहे, जेणेकरून तुमच्या केसांची गळती काही आठवड्यांमध्येच पूर्णपणे थांबेल. सोबतच तुमच्या केसांची हरवलेली चमकसुद्धा तुम्हाला परत मिळेल ती या चहा पावडरमुळेच. आता या चहा पावडरमध्ये ना तुम्हाला थोडेसे पानं मिक्स केलेले दिसतील, तर कढीपत्त्याची सुकवलेली जी पानं आहेत ना ती मी माझ्या रेग्युलर चहा पावडरमध्ये मिक्स करून ठेवलेली आहेत, जेणेकरून मी माझ्या केसांसाठी चहा पावडरचा हा उपाय नक्की ट्राय करते. चहा पावडर तुम्ही फक्त वापरू शकता, कढीपत्त्याची पानं पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण कढीपत्तासुद्धा आपल्या केसांचा रंग चमकदार ठेवण्यासाठी, काळाभोर ठेवण्यासाठी फायदेशीर ठरतो. त्यामुळे मी चहा पावडरसोबत कढीपत्तासुद्धा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जी प्लेन चहा पावडर वापरतात ती सुद्धा इथे वापरू शकता, नाहीतर अशा पद्धतीनं ताजा कढीपत्ता जो असेल ना तर तो ताजा कढीपत्ता व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याची पानं वेगळी करून घ्यायची आणि आजच्या घरगुती उपायासाठी चहा पावडरसोबत तुम्ही कढीपत्तासुद्धा वापरू शकता. हा इतका इफेक्टिव्ह आणि अमेझिंग उपाय आहे ना की याला सायंटिफिक बेस आहे. सोबतच या उपायाबरोबर तुम्ही गुगलवर सुद्धा इन्फॉर्मेशन घेऊ शकता, किती अमेझिंग असे रिझल्ट या उपायाचे मिळालेले आहेत. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी एक ग्लास पाणी. आता पाणी शक्यतो तुम्ही बोरचं वापरू नका, फिल्टरचं पाणी वापरा, जेणेकरून आपल्या केसांसाठी भरपूर फायदेशीर ठरेल आणि केस गळती आपली अजिबातच होणार नाही. तर मी एक घेतलेलं आहे स्टीलचं भांडं. आता या स्टीलच्या भांड्यामध्येच आपल्याला हा घरगुती उपाय करायचा आहे. आता याच्यामध्ये हे घेतलेलं एक ग्लास इतकं पाणी आहे, तर हे मी स्टीलच्या पातेल्यामध्ये टाकणार आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसवरती हे स्टीलचं पातेलं ठेवायचं आहे. आता हा उपाय इतका अमेझिंग आणि ब्युटिफुली आपल्या केसांवरती काम करतो, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅफिन असतं चहा पावडरमध्ये, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याचमुळे ना पहिल्या एक ते दोन आठवड्यांना तुम्हाला तुमची केस गळती अगदी पन्नास टक्के कमी झालेली दिसेल आणि त्यानंतर तिसऱ्या आठवड्यापासून तर तुम्हाला तुमची केस गळती जवळपास थांबलीच आहे असं जाणवेल. इतका अमेझिंग आणि पॉवरफुल हा उपाय आहे.
सोबतच या कॅफिनमुळे ना आपल्या केसांचं जे बाह्य थर असतो त्यालासुद्धा एक चांगलं प्रोटेक्शन मिळतं आणि त्याचमुळे आपल्या केसांची जी चमक आहे तर ती मेंटेन राहते. केस आपले सॉफ्ट आणि सिल्की शाईन मऊ राहतात. त्यासाठी खूप फायदेशीर आहे ही आपल्या घरात अवेलेबल असलेली चहा पावडर. तर आता इथं साधारणतः एक ते दोन चमचे इतकी चहा पावडर तुम्हाला जी आहे तर ती या पाण्यामध्ये ॲड करायची आहे. पाण्याला शक्यतो थोडीशी ना उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला चहा पावडर ॲड करायची आहे. आता व्यवस्थित हे जे पाणी आहे ना बारीक गॅस करून आपल्याला छानपैकी याला उकळी येऊ द्यायची आहे. आता या चहा पावडरमध्ये जे कॅफिन असतं तर त्याच्यामुळे काय होतं, आपल्या टाळूचं किंवा स्काल्पचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते व्यवस्थित सुधारतं आणि त्याच्यामुळे ना तुम्हाला काही आठवड्यांमध्ये ना तुम्हाला बेबी hairgrowth झालेली सुद्धा दिसेल दिसत असेल. त्याच्यामुळे काय होतं, पूर्वीपेक्षा तुमचे केस त्याच्यामुळे ना दाट वाटायला लागतात आणि हळूहळू तुमच्या केसांचा व्हॉल्यूम वाढतो, केसांची वाढ व्हायला लागते, केसांची गळती कमी होते. इतका अमेझिंग आणि पॉवरफुल हा उपाय आहे. आता पाणी याला छानपैकी उकळी आल्यानंतर ना गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे जे पाणी आहे ना ते व्यवस्थित आपल्याला थंड होऊ द्यायचे. आता माझ्या प्रत्येक व्हिडिओजमधून ना मी ज्या गोष्टी वापरते ना त्याचे थोडेफार फायदेसुद्धा सांगते, जेणेकरून कुठल्या गोष्टी आपण आपल्या चेहऱ्यावर किंवा केसांवर वापरतो त्याचे फायदेसुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तरच त्या गोष्टी तुम्हाला जर आवडत असतील, तुम्हाला ते योग्य वाटल्या तर तुम्ही तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकता. कारण कुठलाही घरगुती उपाय आहे जो मला सूट होतो तो तुम्हाला सूट होईलच असं नाही, कारण प्रत्येकाची स्किन वेगळी असते, प्रत्येकाची शरीर वेगळं असतं, केसांचा प्रकार वेगळा असतो. त्याचमुळे मला इथं दिसत असेल चहा पावडरच्या पाण्याचा किती छान असा कलर जो आहे तर तो आलेला आहे आणि अशाच पद्धतीनं कलर जो आहे, शाईन आहे ती आपल्या केसांमध्ये सुद्धा येण्यासाठी या पाण्याचा आठवड्यातून दोनदा तुम्ही नक्की वापर करू शकता. इतके अमेझिंग रिझल्ट तुम्हाला या पाण्याचे मिळणार आहेत. पूर्वी आपण मेहंदीसुद्धा केसांना लावायचो. आता रेग्युलरली मी माझ्या केसांवरती मेहंदी वापरतच नाही, पण जेव्हा केव्हा आपण मेहंदी लावतो ना तर आठवणीने त्याच्यामध्ये कॉफी किंवा चहा पावडर घालतो, ज्याचंच कारण हे की आपल्या केसांमध्ये एक चमक यावी, केसांना एक शाईन यावी त्यासाठी. तर त्याच पद्धतीनं आपण केसांना मेहंदी लावण्याच्या ऐवजी या पद्धतीनं आपल्या केसांवरती चहा पावडरचा वापर करू शकतो. तर ही चहा पावडरचं जे पाणी आहे तर ते थंड करून घ्यायचं आहे. आता सध्या थंडी आहे ना त्याच्यामुळे पूर्णसुद्धा पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं नाही आहे, थोडंसं कोमट असं पाणी ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता थोडीशी हलकीशी वाफ आहे ना तर ती या पाण्यामधून येते. आता त्यानंतर एक भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये ना हे तयार करून घेतलेलं चहा पावडरचं पाणी आहे किंवा काढा आहे तो आपल्याला छान पद्धतीनं गाळणीने गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून चहा पावडर जे आहे ना तर ती आपल्या केसांमध्ये अजिबातच अडकणार नाही. तर हे जे पाणी आहे ते व्यवस्थित मी गाळून घेतलेलं आहे. थोडीशी हलकीशी पाण्यामधून वाफसुद्धा येते. आता हे जे पाणी आहे याच्या दोन ते तीन प्रकारे तुम्ही तुमच्या केसांवरती वापरू शकता. याची जी मी वापरते ती स्टेप मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी अतिशय साधी आणि सोपी स्टेप आहे, कुणीही ही स्टेप करू शकतं. तर अशा पद्धतीनं हे तयार केलेलं पाणी आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला पुढची अजून एक महत्त्वाची गोष्ट ॲड करायची आहे आणि ज्याच्यामुळे आपल्या केसांमध्ये भरपूर सगळे बदल तुम्हाला दिसणार आहेत.
केसांना शॅम्पू करणं ही खूप मोठी स्टेप आहे आणि शॅम्पू आपण ज्या पद्धतीनं करतो त्या पद्धतीनं रिझल्ट आपल्याला मिळतात. ज्या पद्धतीनं की शॅम्पू नेहमी पाण्यामध्ये डायल्यूट करूनच आपल्या केसांवरती अप्लाय करायचा, पण शक्यतो आपल्याला चमकदार आणि व्हॉल्यूम केसांमध्ये असावा असं वाटत असेल, केस गळती कमी व्हावी असं वाटत असेल तर फक्त पाण्याने केस धुणं एवढंच पुरेसं नाही. त्यासाठी अशा पद्धतीनं आपल्याला मॅजिकल वॉटर तयार करून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला जो काही आपला शॅम्पू आहे तो व्यवस्थित डायल्यूट करून आपल्या केसांवरती अप्लाय करायचा आहे. तर हेच ते मॅजिकल वॉटर आहे जे आपल्या केसांवरती अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून आपल्या टाळूमध्ये ब्लड सर्क्युलेशन देऊन आपल्या केसांना एक मजबूती आणि शाईन देणार आहे. आणि त्याचमुळे या पाण्यामध्ये तुमचा जो काही रेग्युलर शॅम्पू आहे तर तो तुम्हाला ॲड करायचा आहे. व्यवस्थित अशा पद्धतीनं तो मिक्स करायचा जेणेकरून छान असा फेस तयार होईल. आणि हेच पाणी आहे, या पाण्याने आपल्याला आपले केस धुवायचे आहेत. तर हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोनदा तुमच्या केसांवरती नक्की ट्राय करू शकता आणि पहिल्या एक ते दोन आठवड्यात ना तुम्हाला पन्नास टक्के तुमची केस गळती नक्की कमी झालेली दिसेल आणि पुढच्या काही आठवड्यांमध्ये ना तर भरपूर तुमची केस गळती कमी झालेली तुम्हाला दिसणार आहे. पण त्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या केसांना hair ऑइलिंग करायला अजिबातच विसरायचं नाही. आठवड्यातून दोनदा तुम्ही केस धुवत असाल ना तर दोनदा hair ऑइलिंगसुद्धा करणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीनं तेल थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि केसांचं पार्टेशन करून व्यवस्थित केसांना हलक्या हातानं मसाज करायचा, तेल लावायचं आणि त्यानंतर दोन तास केस व्यवस्थित बांधून ठेवायचे आणि त्यानंतर तयार केलेल्या या पाण्याने तुम्हाला व्यवस्थित तुमचे केस जे आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. तर खरोखर तुम्ही एकदा हा उपाय नक्की ट्राय करा. पार्लरपेक्षा अतिशय स्वस्त आहे आणि शंभर टक्के प्रभावी आहे. हा उपाय नक्की तुम्ही करा आणि याचा रिझल्ट काय आहे तो सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.